आताच या ठिकाणी 10 ते 15 मिनिटापूर्वी चांडोली खुर्द गोड नदीच्या पुलावरती बिबट्याने एका तरुणीवरती हल्ला केलेला आहे. या ठिकाणी दररोज शेतकरी बांधव जा ये करत असतात. रस्त्याला वर्दळ जरी आहे, मंचर बेल्ला रस्ता कंटिन्यू रस्त्यावरती वाहनं असतात, परंतु टू व्हीलरवरती जाणारे येणारे जे प्रवासी आहेत त्यांच्यावरती भेडा हल्ला हा आताच थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी केलेला आहे. आणि दुसराच एक आमच्या गावातील तरुण मनोज दाभाडे आणि त्याची आई दुसऱ्या गावामध्ये कार्यक्रमाच्या निमित्ताने चालला असताना 5 मिनिटापूर्वी परत एकदा त्यांच्यावरती हल्ला केला होता, परंतु त्यांनी आवाज दिल्यामुळं त्या ठिकाणी त्यांना कुठलेही इजा झाले नाही, परंतु ते प्रचंड या ठिकाणी घाबरलेले होते. आत्ताच या ठिकाणी ते घरी आम्ही त्यांना सोडलं आणि परत या ठिकाणी आलो. या ठिकाणी पूर्ण भीतीचं वातावरण झालेलं आहे. आतमधल्या बाजूला शेती असल्यामुळं शेतीचे पंप चालू करण्यासाठी रात्रीच्या वेळी शेतकरी बांधव जात असतात आणि या बिबट्यामुळं शेतकऱ्यांमध्ये भीती आहेच. जुन्नर तालुक्यातल्या घटना पाहता आंबेगाव तालुक्यामध्ये अशा घटना कालपासून, काल पिंपळगावला देखील अशाच प्रकारची घटना झाली आणि आज या
सुमारास इथं लागोपाठ किती घटना झाल्या?
या ठिकाणी पाठीमागच्या महिन्यात देखील तीन घटना झालेल्या आहेत. या 15 15 मिनिटाच्या अंतरावरती तिसरी घटना आहे.
नाही नाही, आत्ता आत्ता किती झाल्या?
तिसऱ्या व्यक्तीवरती या ठिकाणी हल्ला केलेला आहे. आमची शासनाला, वन विभागाला विनंती आहे, या परिसरामध्ये पिंजऱ्याची व्यवस्था करावी किंवा ह्या वाघांना पकडण्याची लवकरात लवकर व्यवस्था करावी, जेणेकरून बिबट्यांना पकडण्याची व्यवस्था करावी, जेणेकरून या ठिकाणी सकाळच्या वेळी.
मी सचिन नारायण वाबळे, मी मंचरला कामाला आहे आणि ही माझी पोरगी आहे, पुतणी आहे. आम्ही दोघं कामावरून सुटलो का संघ घरी जात असतो. संघ जात असताना चांडोलीचा पूल चालूच व्हायचा, तर त्यावेळेस आहे ना, ती वन साईड बसलेली होती मागं. बिबट्याने डायरेक्ट हिच्या अंगावरती जम्प मारली आणि हिला खाली ओढलं. खाली ओढून 10 फूट फरफटीत नेत होता. तेवढ्यात मी गाडी वळून परत त्याच्या अंगावर गेलो ना, आणि माणसं जमा झाल्यामुळे तो पळाला आणि हिच्या हाताला वगैरे थोडं लागलेले, नखी लागलेली आहे. अहो, आम्ही रोज इथून कामावरून जाताना आम्हाला दोन चार दोन चार दिवसाला दिसतोच. आणि आता सुद्धा आम्हाला पुढे हल्ला केल्यानंतर तो मागे आहे ना, मागे जी मोटरसायकल आली तिच्यावरती सुद्धा हल्ला करायला तयार होता, पण त्यांनी गाडी पूर्ण आमच्यापाशी येऊन पाडली गाडी त्यांनी. आणि आमच्या इथं म्हणजे बाकीची आम्हाला काहीच भीती नाही वाटत, पण वाघाची रोज भीती वाटते घरी जाताना, बिबट्याची रोज आम्हाला म्हणजे दिसड दिसतो असं का. आणि त्यांनी आज हल्ला केलाच शेवट. त्याची आम्हाला मी इथं राहणं मुश्किल झालेली आहे. असं रोज कामावरनं घरी जाताना रोज एकच भीती वाटते तेवढी.
कृपा करून यांनी ना वन अधिकाऱ्यांनी पिंजरा लावून तरी त्यांना हे करावं ना.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.